श्री स्वामी समर्थ. कोर्ट कचेरीची प्रकरणं मार्गी लागण्यासाठी शनिवारी करा अवश्य हे उपाय. कोणते आहेत उपाय ते जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रात शनिदेवाला कलियुगाचा न्यायाधीश म्हटले जाते. शनिदेव लोकांना त्यांच्या कर्माप्रमाणे फळ देतो असे म्हटले जाते. त्यामुळे प्रत्येकाला शनिदेवाला प्रसन्न करायचे असते आणि जर साडेसाती मागे लागली असेल तर शनिदेवांची कृपा राहण्यासाठी चांगले कर्म करणे, इतरांना मदत करणे हाच खरा उपाय सांगितला जातो. तर शनिवार हा हिंदू धर्मात खूप विशेष दिवस मानला जातो. हा दिवस शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी शनिदेवाची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार शनिवारी शनिदेवाची पूजा केल्याने शनिदेवाची विशेष कृपा प्राप्त होते. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक जण उपवास करतात. शनिवारी काही खास उपाय करून तुम्ही शनिदेवाला प्रसन्न करू शकता. विशेषतः कोर्ट कचेरीतले अडकलेले प्रकरण या उपायांमुळे मार्गी लागते. कोणते आहे ते उपाय हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ यांना मानत असाल तर कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर शनिवारी हे प्रभावी उपाय करायचे आहेत ज्यामुळे तुम्हाला लाभ होईल. तर पहिला उपाय आहे, शनिवारी सकाळी अंघोळ केल्यानंतर स्वच्छ वस्त्रे परिधान करा आणि नियमानुसार भगवान शनिदेवांची पूजा करा. दोन, या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. त्यात काळे तीळ जरूर टाका. त्यामुळे भविष्य उज्ज्वल होते. तुमची कामे मार्गी लागायला सुरुवात होईल. तीन, पिंपळाच्या झाडाभोवती सात वेळा प्रदक्षिणा घाला. या दरम्यान ओम शन शनेश्चराय नमः या मंत्राचा जप करा. यामुळे शनिदेवांची कृपा राहते. चार, संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली कणकेचा दिवा लावा. असे मानले जाते की यामुळे घरात धन, प्रसिद्धी आणि भाग्याची साथ लाभते. पाच, ज्योतिषशास्त्रानुसार जर तुमच्या व्यवसायात काही नुकसान होत असेल तर शनिवारी पिंपळाच्या अकरा पानांपासून हार बनवा आणि मंदिरात जाऊन शनिदेवाला अर्पण करा. यामुळे तुम्हाला व्यवसायात फायदा होईल. सहा, कोर्टाच्या त्रासातून सुटका हवी असेल तर मंदिरात जाऊन शनिदेवाला मोहरीचे तेल अर्पण करा आणि तेल अर्पण करत असतानाच ओम श्रीम शम शनेश्चराय नमः या मंत्राचा जप करत राहा.
सात. कुंडलीतील राहू केतूशी संबंधित दोष दूर करण्यासाठी काळ्या कुत्र्याला मोहरीच्या तेलाची भाकरी खाऊ घाला. राहू केतू दोष दूर करण्याचा हे हा एक प्रभावी उपाय आहे. आठ. शनिवारी शनियंत्राची पूजा करणे देखील लाभदायक आहे. नऊ. शनिवारी भगवान शनिदेवाला तेल अर्पण करावे. त्यानंतर काळ्या वस्तूंचे दान करावे. यात उडदाची डाळ, काळे कपडे, काळे तीळ आदी वस्तूंचे दान करावे. हा उपाय केल्याने तुमच्यावर शनिदेवाची कृपा लाभेल. या उपायाने तुमचे शत्रू तुमच्याविषयीचे वैर सोडून देतील. याशिवाय पुढील काही उपाय केल्याने तुमची आर्थिक कौटुंबिक प्रगती होत राहील, तसेच साडेसातीचा त्रासही कमी होईल. एक. शनिवारी पिंपळाच्या झाडाला सात वेळा प्रदक्षिणा घालताना कच्च्या कापसाचा धागा सात वेळा गुंडाळा. परिक्रमा करताना शनिदेवाचे ध्यान करत राहावे. असे केल्याने थांबलेल्या प्रगतीमधील बाधा दूर होईल. दोन. शनिवारी एक काळा कोळसा घेऊन तो वाहत्या पाण्यात सोडून द्या. तसेच शन शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे तुम्हाला नोकरी आणि व्यवसायात यश मिळेल आणि तुमचे उत्पन्न वाढेल. तीन. शनिवारी पुष्य नक्षत्रात एक ग्लास पाणी घ्या, त्यात थोडी साखर घाला. हे पाणी पिंपळाच्या झाडाच्या मुळास अर्पण करावे. तसेच ओम ह्रीम श्रीम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करा. यामुळे घरात सुखसमृद्धी नांदेल. चार. वैवाहिक जीवन सुखी करण्यासाठी शनिवारी थोडेसे काळे तीळ घेऊन पिंपळाच्या झाडाजवळ अर्पण करा. त्यानंतर पिंपळाच्या मुळाला पाणी अर्पण करावे. तर हे काही सोपे उपाय तोडगे तुम्ही जर केले तर शनिदेवाची कृपा तुमच्यावर राहील. तसेच साडेसाती पितृदोषही कमी होऊ लागतील. याशिवाय वर दिल्याप्रमाणे तुम्ही शनी बीज मंत्र, शनी मंत्र नेहमी नियमित जप केला तरी तुम्हाला त्याचा फायदा होत राहील आणि शनिदेवांच्या कोपापासून तुम्ही वाचाल. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा. जय श्री स्वामी समर्थ.